आज आहे ना मी तुम्हाला माझ्या मैत्रिणीनं माझ्यासाठी बनवलेला अगदी झटकीपट तयार होणारा, शिवाय जास्त भांडी जास्त पसारा न घालता तयार होणारा दालचा म्हणजे chicken dalcha ही रेसिपी तुम्ही जर एकदा बनवली ना तर याच पद्धतीनं ही रेसिपी तुम्ही बनवाल, इतकी झटकीपट तयार होते आणि चव जर म्हणाल ना अगदी भन्नाट अशी अफलातून चवीची ही भाजी तयार होते. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर माझ्या बाबतीत कसं झालं तुम्हाला सांगते. असं म्हणतात ना की हौसनं केला पती आणि त्याला भरली रगात पिती, अगदी सेम काहीसं माझ्यासोबत सुद्धा झालं. तर बघा, दालचा करायला घेतला आणि आहे ना पाऊस इतका पडतोय की लाईट सुद्धा राहत नव्हती, म्हणून आहे ना मी सुद्धा मनाचा असा निश्चय केला की मी सुद्धा आहे ना हार म्हणणार नाही. मिक्सर नाहीये म्हणून काय झालं, खलबत्ता घेतला आणि खलबत्त्यामध्ये आहे ना बघा इथं ऑलरेडी आहे ना मी जे साहित्य दालच्यासाठी मला मैत्रिणीने सांगितलं होतं ना ते साहित्य मी ऑलरेडी काढून घेतलं. आणि हे साहित्य ना मला तुमच्यासोबत शेअर करता आलं नाही कारण लाईट नव्हती. आणि तुम्ही काळजी करू नका, या साहित्याची लिंक आहे ना मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल अगदी डिटेलमध्ये, जेणेकरून तुमचा सुद्धा दालचा आहे ना अगदी झटकीपट आणि अगदी परफेक्ट चवीचा तयार होईल. तर इथं बघा मी खलबत्ता घेतला, यामध्ये मूठभर कोथिंबीर, अर्धी मूठ पुदिना घेतला आणि एक अख्खा गड्डा ना लसणाचा घेतला, अर्धा इंचापेक्षा थोडंसं जास्त आलं घेतलं आणि 5-6 हिरव्या मिरच्या घेऊन आहे ना छान असं बारीकसर पाणी घालत घालत वाटून घेतलं. आता बघा वाटण तयार करून झालं, म्हणून हा दालचा जो बनवायचा आहे ना आपल्याला तो अगदी झटकीपट बनवायचा आहे. तर त्यासाठी ना इथं बघा एक कुकर ठेवलाय मोठा 5 लिटरचा आणि त्यामध्ये ना काही खडे मसाले घालायचेत. जसं की मी सुरुवातीला 2 चमचे तेल घातलं, जावित्री घातली, 2 मोठी वेलची घातली, 2 तमालपत्र घातले, थोडीशी आहे ना लवंग म्हणजे 4 लवंगा, 4 काळी मिरी, 2 हिरवी वेलची, असं अगदी साधा आणि सिंपल खडे मसाले घातलेले आहेत. यामध्ये ना जास्त खडे मसाले सुद्धा घालायची अजिबात गरज नाहीये. आता हे खडे मसाल्याने अगदी 2 सेकंद मी परतून घेतले, त्याच्यामुळे ना तेलामध्ये याचा सुगंध खूप छान उतरेल. आणि इथं ना 2 मीडियम साईजचे कांदे उभे कट करून घेतलेले आहेत आणि हा कांदा आहे ना आपल्याला अगदी भाजत बसायची अजिबात गरज नाहीये. तर इथं बघा मी 3 पाव चिकन घेतलेले आणि हे चिकन छान असं स्वच्छ धुवून घेतलं, यातलं पाणी चांगलं निथळून घेतलेले. तर लाईट नसल्यामुळे ना मला साहित्य तुमच्यापर्यंत दाखवता आलं नाही. आणि इथं बघा 2 टोमॅटो कट करून घेतलेले ते सुद्धा मी घालून घेतलेले आहेत आणि जी पेस्ट आपण हिरव्या मिरचीची करून घेतली होती ती सुद्धा घालून घेतलेली आहे. 1 चमचा मी जिरेपूड घातलेली आहे, अर्धा चमचा हळद घातलेली आहे, त्याचबरोबर एक मोठा चमचा ना बेडगी मिरचीचं लाल तिखट घातलेले. इथं मी एक मोठा चमचा आहे ना दालचा मसाला घातलेला आहे की जो माझ्याकडं होता. नसेल तुमच्याकडं दालचा मसाला, नाही घातला तरी हरकत नाहीये, कारण आपण यामध्ये ना काही खडे मसाले घातलेले आहेत, त्याने सुद्धा आहे ना याची चव खूप भन्नाट अशी लागते. पण जरी तुम्ही बाहेरचा दालचा मसाला वापरला ना तरी सुद्धा चालेल. आता इथं आहे ना एक मोठा चमचा भरून आहे ना धन्याची पूड घालून घेतलेली आहे, जी मी घरीच बनवते प्रत्येक वेळेस. आणि अगदी आहे ना हाय फ्लेमवर हे चिकन आणि जे मसाले घातलेत हे छान असं परतून घ्यायचंय, अगदी 2 ते 3 सेकंद. चवीनुसार मीठ घालायचं यामध्ये. आणि आता आपल्याला या चिकनला जास्त वेळ घालवून द्यायचा नाहीये. खलबत्त्यामध्ये एक ग्लास पाणी घातलं आणि परत मी एक ग्लास पाणी घातलं, म्हणजे असं ना टोटल 2 ग्लास फक्त पाणी घातलेले. जास्त पाणी सुद्धा घालायचं नाही, कारण हे चिकन आहे ना पाण्याबरोबर छान असं शिजलं सुद्धा पाहिजे आणि अगदी ओव्हरकुक सुद्धा झालं नाही पाहिजे. तर चिकन शिजण्यासाठी आहे ना किमान 2 शिट्ट्या आहे ना अगदी पुरेशा होतात. जास्त ओव्हरकुक जर चिकन शिजवलं तर त्याचा लगदा होऊ शकतो. तर याला झाकण लावते आणि 2 शिट्ट्या काढून घेते. तर इथं मी आहे ना अगोदरच बघा एका वाटीने मोजून आहे ना चण्याची डाळ, तुरीची डाळ आणि लाल मसूरची डाळ एक तासभर अगोदर भिजत घातली होती. त्याच्यामुळे ना ह्या डाळी आहेत ना छान अशा शिजल्या जातात. यामध्ये ना डाळी बुडेल इतपतच पाणी घालायचंय, जास्त पाणी नाही घालायचं, नाहीतर मग काय होईल ना अगदी पाण्यागत ही डाळ तयार होईल. आता यामध्ये ना चवीनुसार आपल्याला मीठ सुद्धा घालायचंय, अगदी जास्त नाही घालायचं. तर इथं मी दुधी भोपळा होता त्याचे मोठे मोठे असे तुकडे करून घेतलेले. तर हा अर्धाच दुधी भोपळा घेतलेला आहे, जास्त दुधी भोपळा सुद्धा नाही वापरायचा. आता जितकी माणसं तुमच्याकडे असेल त्यानुसार तुम्ही घेतला तरी हरकत नाहीये. यामध्ये ना अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि डाळ अगदी गाळ शिजण्यासाठी अर्धा चमचा तेल घातलेले आहे, चवीनुसार मीठ घातलेले आणि झाकण लावून आहे ना डाळी शिजेपर्यंत याच्या शिट्ट्या काढून घ्यायच्यात. तर टोटल मी आहे ना 4 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. तर बघा गॅसवर एका साईडला चिकन शिजतंय, एका साईडला डाळ शिजतेय आणि आता आपल्याला करायचं आहे भात. तर माझी जी मैत्रीण होती ना ती याला बघा बगार चावल अशी म्हणत होती. तर खरंच तिची जी पद्धत होती ना ती खूप आवडली होती मला. तर त्यासाठी ना एक तासभर इथं मी बासमती राईस भिजत ठेवला होता, स्वच्छ असा धुवून. त्यासाठी इथं बासमती राईस फोडणी घालण्यासाठी ना इथं मी कढई ठेवली, कढईमध्ये तेल घालून घेतलेले आणि इथं शहाजिरं, छोटी वेलची, मोठी वेलची, थोडंसं दालचिनी, लवंगा 4, 4 काळी मिरी, तमालपत्र असं हे सगळं खडे मसाले ना तेलामध्ये चांगले असं फुलेपर्यंत भाजून घ्यायचेत. आणि अगदी जास्तच भाजून घेऊ नका, अगदीच करपट वास येईल असा. यामध्ये ना तेलामध्येच थोडीशी हिरवीगार कोथिंबीर घातली आणि थोडासा चिरलेला पुदिना सुद्धा घातला. आता मी बघा एक ग्लास तांदूळ घेतलं होतं, जो बासमती राईस होता तर त्यासाठी ना 2 ग्लास मी इथं पाणी घातलेले आणि पाण्यामध्ये ना तुम्ही थोडंसं तूपसुद्धा घालू शकता. तर मी तूप वगैरे काही घातलेलं नाही आहे. चवीनुसार फक्त मीठ घालायचे आणि या पाण्याला आहे ना एक छान अशी उकळी काढून घेऊया, जेणेकरून उकळीमध्ये तांदूळ आपण घातला ना तर तो तांदूळ आहे ना छान असा मोकळा मोकळा शिजला जातो. आणि वरतून थोडीशी कोथिंबीरसुद्धा घातली आहे मी, त्याच्यामुळे ना त्या भाताला आहे ना सुगंधसुद्धा छान येतो. तर आपल्याकडे आहे ना सातारी साईडला आमच्या तरी आहे ना बासमती राईस म्हणतात आणि जी माझी मैत्रीण जी म्हणत होती ना या भाताला, तर याला बगार चावल म्हणायची ती. आणि या भाताला बघा पाण्याला हलकीशी उकळी आल्यानंतर तांदूळ यामध्ये घालून घेतला आणि एका उकळीमध्ये ना भात छान असा शिजला. उकळीमध्ये तांदूळ घातल्यामुळे काय होतो, भात चांगला शिजला जातो, अगदी मोकळा मोकळा तयार झालेला आहे हा भात. पण मला हा भात आहे ना हलकंसं यामध्ये पाणी वाटतंय म्हणून आहे ना थोडीशी कणी लागत होती मला, म्हणून त्यासाठी आहे ना मी इथं कलर घेतलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कुठलाही कलर घेऊ शकता. तर इथं मी केशरी रंग घेतलेला आहे आणि थोडीशी वरतून कोथिंबीर घातली आणि अगदी बारीक गॅस करून आहे ना हा भात चांगला असा थोडासा मोकळा होईपर्यंत शिजवून दिला. आणि भात बघू शकताय अगदी छान असा मोकळा मोकळा झालेला आहे, कलर खूप सुरेख असा आलेला आहे. तर माझ्या मैत्रिणी ज्या आहेत ना त्या मॉमेटिन आहेत, तर त्यांच्या लग्नामध्ये ना असा बगार चावल आणि अगदी झटपटवाला असा चिकन दालचा सुद्धा बनवतात. तर तीच रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केली आहे बरं का. आणि हो, हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय, चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय ना तो सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आता इथं बघा 2 शिट्ट्या छान अशा करून घेतल्यात, कुकर चांगला थंड करून घेतला आणि चिकन जे आहे ना ते छान असं शिजलेलं आहे, जास्त ओव्हरकुक झालेलं नाही आहे. आणि डाळीचा कुकर आहे ना तो सुद्धा आहे ना छान याची वाफ जिरलेली आहे, म्हणून कुकर उघडला आणि यामध्ये जो दुधी भोपळा घातला होता ना तो काढून घ्यायचा आहे. तर दुधी भोपळा का काढायचा, कारण आपल्याला ही डाळ जी आहे ना ती थोडीशी घोटून घालायची आहे. घोटून घातल्यामुळं काय होतो ना, जो दालचा आहे ना तो छान असा एकसंध होतो, छान असा मिळून येतो आणि कलर आणि चव या दालच्याची खूप छान वाढते. तर ही रेसिपी आहे ना मी करत असताना तिच्याकडून काही टिप्ससुद्धा मी शिकले, तर त्या टिप्ससुद्धा मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर बघा दालचा शिजल्यानंतर म्हणजे डाळ शिजल्यानंतर आहे ना आणि जे चिकनमध्ये पाणी असतं त्या अंदाजानुसारच आहे ना आपल्याला यामध्ये पाणी ॲड करायचे. अगदीच पातळसर आणि अगदीच घट्टसर दालचा नसावा.
कारण जसा जसा दालचा बघा थंड होतो ना तसा तसा अगदीच जास्त घट्टसर होऊन जातो. आणि आपली मराठी माणसं असू द्या, त्यांना कसं थोडंसं पातळसर असलं ना कुठलंही कालवण असू द्या खायला छान लागतं. पण दालचा आहे ना सुरुवातीला तरी आहे ना थोडासा पातळसर असावा, जेणेकरून तो थंड जसा जसा होतो ना तसा तसा तो जास्त घट्टसर होऊन जातो. तर घोटलेली डाळ यामध्ये घालून घेतली मी आणि कुकरमध्ये थोडीशी डाळ होती म्हणून थोडंसं पाणी गरम केलं आणि ते सुद्धा आहे ना यामध्ये ॲड करून घेतलं, जेणेकरून जे डाळ होती ना ती सुद्धा वाया जाणार नाही. आता या डाळीला ना आपल्याला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. तर उकळीमध्येच आहे ना इथं बघा मी सुरुवातीला कोमट पाण्यामध्ये ना चिंच भिजत घातली होती आणि इथं आहे ना थोडीशी जास्त चिंच घातली होती, त्याच्यामुळे आहे ना या दालच्याची चव खूप भन्नाट अशी येते. आणि यातलं पाणी आहे ना चांगलं यामध्ये गाळून घालायचं, तर मी हातानेच असं गाळून घातलेले आणि एका साईडला ना फोडणी केली. तर फोडणीसाठी 1 चमचा तेल घातलं आणि त्यामध्ये ना बेडगी मिरची घातली. तर फोडणी मला दाखवता आली नाही, पण फोडणीमध्ये काय घातले हे तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. आणि गरमागरम फोडणी यामध्ये घातली की नंतर मग शिजलेला दुधी भोपळा यामध्ये ॲड करायचा आहे आणि वरतून मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर आणि थोडासा पुदिना घालायचा आहे. पुदिन्यामुळे ना काय होतं, हा दालच्याला आहे ना टेस्ट आणि सुगंध खूप छान येतो. तर आता सर्व करून घेऊया. तर इथं मी एक प्लेट घेतलेली आहे आणि सुरुवातीला आहे ना बगार चावल काढून घेतलेले आणि त्यामध्ये आहे ना थोडासा असा दालचा घालून घ्यायचा आहे. अगदी भन्नाट अशी ही रेसिपी खरंच करून तयार झाली आणि ज्यावेळेस मी केली ना कोणालाही असं वाटलं नाही की हा दालचा मी घरी बनवलाय. खूप सुंदर झाला. तुम्ही सुद्धा आहे ना नक्की ट्राय करून बघा. चला तर मग भेटू.